शिर्डीतील एका हॉटेलमधून तब्बल 3.5 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने व 4 लाख रुपयांची रोकड घेऊन चारचाकी चालक फरार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईतील सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिसे यांनी आपल्या होलसेल सोन्याच्या फर्ममधून 4 किलो 873 ग्रॅम वजनाचे दागिने विक्रीसाठी शिर्डी आणि अहिल्यानगरमध्ये आणले होते. त्यांच्यासोबत दोन सहकारी होते. कामगार चंद्रप्रकाश प्रजापती व चालक सुरेश कुमार हे तिघे शिर्डीमधील हॉटेल साई सुनीतामध्ये 201 नंबरच्या रूममध्ये मुक्कामी थांबले होते. सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिसी हे आपल्या नगरमधील विविध सोन्याच्या दुकानांमध्ये दागिन्यांची विक्री करण्यासाठी जाणार होते. फक्त पुन्हा हॉटेलमध्ये येत होते. त्यानंतर हे तिघेही जेवण करून आपल्या रूममध्ये झोपले होते. त्यांनी सोन्याच्या दागिन्यांची बॅग आपल्या बेडजवळ ठेवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता खिशी यांचा चुलत भाऊ शैलेंद्र सिंह हा पेमेंट घेण्यासाठी हॉटेलमध्ये आला. त्याने खोलीचा दरवाजा उघडला असता चालक सुरेश कुमार हा गायब झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. मोबाईल फोन व कपडे त्याच्या खोलीमध्ये ठेवलेले होते. त्यानंतर खिशी यांनी तात्काळ आपल्या सोन्याच्या बॅगची तपासणी केली. त्यामध्ये असलेले 3.5 किलो वजनाचे सोन्याचे दागिने, अंदाजे किंमत 3 कोटी 22 लाख रुपये, त्याचबरोबर 4 लाख रुपयांची रोकड गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु तो कोठेही आढळून आला नाही. सोने व्यापारी खिशी यांनी या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात तात्काळ धाव घेत तक्रार दाखल केली. त्यांनी तक्रारीत म्हटलं आहे की चालक सुरेश कुमार हा गेल्या 4 महिन्यांपासून त्यांच्या सेवेत कार्यरत होता. त्यांनी त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून त्याच्या व्यवसायात सामावून घेतलं होतं. मात्र त्यांनी या विश्वासाचा गैरफायदा घेत चोरी केल्याचा आरोप खिशी यांनी केला आहे. ही चोरी चालक सुरेश कुमार यानं केली की अजून काही व्यक्ती सोबत आहेत, याचा तपास शिर्डी पोलीस करीत आहेत.
मेरा नाम विजय सिंह. हम बॉम्बे से 7 तारीख को शाम को शिरडी आए. शिरडी रुके हम, साई सुनीता होटल करके है, वहाँ पे रुके. यहीं से हम हमारा जो भी ऑर्नामेंट्स का काम है तो वो हम आजू बाजू के एरिया में जाके व्यापारियों से मिलके हमारा जो सेलिंग होता है वो सेलिंग करते हैं. हम कल के दिन शाम को 10 बजे आए होटल पे, खाना वाना खा के सोए. सोने के बाद <clears throat> हम दोनों आदमियों को नींद लगी तो हमारा ड्राइवर था तो हमारा 3.5 किलो सोना लेके फरार हो गया.